स्वयंपाक झालेला आहे, नैवेद्य थाळी बनलेली आहे आणि रोजची कामही बऱ्यापैकी मी आवरलेली आहेत. फक्त राहिलेले आहेत कपडे, पण कपडे काय मी धुणार नाही. जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे की मला जायचं आहे लक्ष्मी मातेचं नैवेद्य घेऊन गावाकडे आणि जोपर्यंत की सगळेजण येतात तोपर्यंत मी भांडे घासून घेत आहे. बघू शकता किती भांडी झालेली आहेत. म्हणजे स्वयंपाक झाला, परत चहा पाणी हे सगळीच भांडी मी जमा करून ठेवलेली होते. तर हा विचार केला की येईपर्यंत भांडे हडकले जातील तोपर्यंत, म्हणजे सगळे येतच आहेत, असंच वेट करण्यापेक्षा तर बरं आहे की भांडी सगळे मी घासून घेते. तिकडे भांडी मी घासत आहे तोपर्यंत दिनेशला म्हटलं की सगळी जी पूजेची सामग्री आहे ती सगळी मी काढून ठेवलेली आहे, फक्त पिशवीत भरायचं काम राहिलेलं आहे. तर दिनेश सगळी सामग्री पिशवीत भरत आहे. म्हणजे म्हणजे अगोदरच मी सगळं एकत्र जमा केलेलं आहे, कारण नंतर काही विसरायला नको, कारण घाई गडबडीत एखादी वस्तू आपण विसरतो. त्यामुळे मी अगोदरच सगळं इकडे व्यवस्थित काढून ठेवलेलं होतं. सगळी पूजेची सामग्री आहे, ओटीची सामग्री आहे, नैवेद्य आहे, परत मी पाणी पण इथूनच घेतलेलं आहे, कारण गावा काकांच्या घरी आम्ही जाणार आहोत, पण अगोदर आम्ही लक्ष्मी देवीच्या मंदिरात जाणार आहोत, मग त्यानंतरच काकाच्या घरी जाणार आहोत. म्हणून मी सगळी पूजेची सामग्री मी इथूनच घेतलेली आहे. म्हणजे कुठेही आता थांबणं घेणं काही नको, सगळी मी तयारी करून घेतलेली आहे. तरी सगळी कामं आवरली, राहिलेली होती फक्त देवपूजा. तर आज देवपूजेला मला थोडासा लेट झालेला आहे, कारण दहा वाजेपर्यंत मला सगळी कामं आवरायची होती किचनची, म्हणजे स्वयंपाक नैवेद्य जेही मला बनवायचं आहे ते सगळं मी बनवून घेतला, पिशवीत भरूनही घेतलं, नैवेद्य काढून घेतलेला आहे. आणि इकडं देवपूजेला थोडासा लेट झाला, पण काही हरकत नाही, आता देवपूजा झाल्यानंतर निघायचंच आहे, बाकीची मी कुठलीच कामं आवरणार नाही. तोपर्यंत मी ज्यांचा वेट करत होते ते पण आलेले आहेत, म्हणजे दीर जाऊबाई पूजा आलेली आहे. आणि म्हणलं मी जोपर्यंत की देवपूजा करत आहे तोपर्यंत तू चहा करून दे, म्हणजे आता दोघंजणी चहा घेतील तोपर्यंत मी देवपूजा करून घेते. म्हणजे आता तिला पण घरी खूप घाईगडबड असते, सगळ्यांचं आवरून द्यायचं असतं. जसं वेदिका अजय शाळेत जातात तर त्यांच्यासाठी टिफिन, प परत बाकीची सगळी घरची कामं खूप सारं होऊन जातं आपलं बायकांचं, म्हणजे सांगून तर जमत नाही, खूप सारी छोटी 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 अशी कामं राहतात. तर ते सगळं आवरून पूजा दहा वाजेपर्यंत आलेली आहे. तिकडे चहा बनवून घेत आहे ती, म्हणजे तिला ना भेटतच नव्हतं काही. <laughs> एक वेळा तेलाचा डबा घ्यायची, एक वेळा चहापत्ती तिला भेटतच नव्हती, एक वेळा साखरेचं घ्यायची. म्हणजे मी मोठ्या डब्यामध्ये चहा पावडर काढून ठेवला, तीच तिला कन्फ्यूज होत होतं. म्हणत होती ताई अशा मोठ्या डब्यामध्ये तर साखर काढतो ना आपण, तू चहा पावडर काढली तर हो. ते खूप मोठा मी पुडा आणलेला होता आणि ते एका डब्यात बसत नव्हतं, मी मोठा डबा घेतला आणि त्यामध्ये ते काढलेलं आहे. कारण आता वेगवेगळं ह्याच्यात ठेवणं त्याच्यात ठेवणं नको म्हणलं, एकच मोठा डबा करूया, त्यामुळे ते मोठा डबा झालेला आहे. तर असं इकडे पूजा चहा बनवत आहे तोपर्यंत मी इकडे देवपूजा करून घेतली. नैवेद्य मी अगोदरच काढून घेतलेला आहे, म्हणजे नैवेद्यामध्ये काय काय बनलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेला आहे. म्हणजे तेलची भात भात दही म्हणजे थंडी म्हणून दाखवलं जातं, आंबील आहे.
परत सपक वरण फळं हे सगळं आज नैवेद्य थाळीमध्ये मी बनवलेलं आहे. तर देवपूजा झाली, देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. तोपर्यंत पूजाने इकडे चहा बनवला आणि इकडे यशवंतला पाणी चहा सगळे ती देत आहे. तोपर्यंत मी तुळशीपूजन करून घेते. म्हणजे माझ्या मागं मागं तिच्या जरा सुरूच आहेत. मी बाहेर गेले बाहेर, आतमध्ये आले आतमध्ये. तर फायनली माझी देवपूजा झालेली आहे. तर आता जायला नेऊया. आता यांना फोन लावलेला होता, म्हणजे एकांचं झाले की एकांचं वेट करायचंच आहे. आतापर्यंत मी पूजाचा वेट करत होती, ती आलेली आहे. आता हे कधी येतात काय माहिती, त्यांची कामं अशी असतात ना, नुसतं धावपळ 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 असते. तर येईपर्यंत सगळं आवरून घेतलेलं आहे. कुठलंही मी काही आवरायचं ठेवले नाही, कारण आल्यानंतर ते थांबणार नाहीत, खूप घाईगडबड करतात. हातातल्या वस्तूसुद्धा खाली पडतात ते आल्यानंतर, असं त्यांचं गोंधळ असतो. आणि बाबा पण येत आहेत, तर बाबा तरी मॉर्निंगपासूनच रेडी आहेत, म्हणजे नाश्ता वगैरे झालेला आहे सगळ्यांचा, सगळेजण जाण्यासाठी रेडी आहेत. तर इकडं पिशवी वगैरे सगळं मी बाहेर आणून ठेवलेलं आहे. पूजानेही काही नैवेद्य थाळी म्हणजे नैवेद्य ओटीची सामग्री सगळं पूजाही घेऊन आलेली आहे. आणि अगरबत्ती बघत आहे, म्हणजे या अगरबत्तीचं जे पॉकेट आहे ते मी कॅन्टीनमधून आणलेलं होतं, तेच बघत आहे. खूप छान याचा वास आहे ताई म्हणत आहे ते. तर हो, नेक्स्ट टाईम जेव्हा मी कॅन्टीनला जाईन पूजासाठी घेऊन येणार आहे. तिला खूप आवडल्या या सगळ्या वस्तू, खरंच खूप छान असतात. तर ही सगळी कामं आवरून आता यांचा वेट करत बसलेलो आहोत. कपड्याचं मी ठेवलेलं आहे, कपडे धुवून काही मी देवीला नैवेद्य घेऊन जाणार नाही आहे, आल्यानंतरच कपडे मशीनला लावणार आहे. तिकडं बाबांचं आणि पूजाचं यशवंतचं सगळ्यांचं बोलणं सुरू आहे, म्हणजे शेतात काय पेरलेलं आहे काय नाही सगळं विचारपूस करत आहेत. म्हणजे पूजा आली तर काय होतं ना, बाबा घरी राहत नाहीत, कुठेतरी बाहेर जातात, किंवा यशवंत आले तरी पण राहत नाहीत. आज सगळेजण म्हणजे घरीच आहेत, त्यामुळे बोलणं चालू आहे की शेतात काय घातलं. म्हणत आहेत की एक वेळा पेरलेलं गेलं, म्हणजे तेव्हा पाऊस आलेला नाही आहे, नंतर आणि परत पेरणी झालेली आहे ते सगळं सांगत आहेत. परत बाबा सांगत आहेत की थोडंसं तीळ वगैरे काहीतरी पेरा, म्हणजे आपल्याला चटणीसाठी होईल, त्यांचं सुरू आहे. त्यांची सगळ्यांची चर्चा सुरू आहे शेतावरती. तितक्यात पूजा म्हणली की तिच्या बोटामध्ये काटा मोडलेला आहे, म्हणजे बोरीचा जो काटा असतो ना ते एकदम आपल्या स्किनसारखा असतो, दिसत नाही आहे पण त्रास खूप होतो. तेच म्हणत होती की जे हाताचं बोट असतं ना, बोटामध्ये काटा मोडलेला आहे, मला वाटतं गवत वगैरे काढते वेळेस तिला ते मोडलेलं आहे आणि दिसत पण नव्हता. तर कसं बसं मी ते काटा काढलेला आहे. नंतर हे जे वेल होतं ना मनी प्लांट, ते एक वेल तुटलेलं होतं, तर ते वेल पूर्ण सुकून गेलेलं होतं, तर ते सगळं काढून टाकलं. म्हणजे हीच थोडीफार कामं, म्हणजे टाईमपासच होत आहे जोपर्यंत की पतिदेव येत नाही तोपर्यंत. तर फायनली हे आलेले आहेत, तर आता फ्रेश होतील, अगोदर कपडे चेंज करतील आणि शिरू बघू शकता. यांना बघितलं ना वेगळाच आकार करतो तो, म्हणजे खूप लाडीगोडी लावत असतो सगळ्यांना. तर आता निवांत झोपलेला आहे, झोप काढत आहे, तर फ्रेश होत आहे. तोपर्यंत यांना घालण्यासाठी मी कपडे काढलेले आहेत. तर झालेलं यांचं आवरलेलं आहे, फ्रेश झाले, कपडे चेंज केलेले आहेत. तर आता जायला नेऊया. टायमिंग सांगेन तर मॉर्निंगचे अकरा वाजलेले आहेत, म्हणजे दहा वाजेपर्यंत मी सगळी कामं आवरलेली होती, पण यांना येता येता थोडासा लेट झालेला आहे. तर असो, आता आम्ही जायला निघालेलो आहोत. मॉर्निंगला रिमझिम पाऊस सुरू होता, हवा पण खूप भयानक होती. हवा तर आता पण आहे, पण पाऊस थांबलेला आहे, वातावरण छान झालेलं आहे. तर आता सगळेजण आम्ही जात आहोत. मी लॉक वगैरे लावलेला आहे, म्हणजे मलाच थोडासा लेट झाला, सगळ्यांचं आवरलेलं होतं आणि कारमध्ये जाऊन बसलेले होते. तर चला आता जाऊया गावाकडे. म्हणजे यामध्ये तुमचं थोडंसं कन्फ्युजन होतं की ताई सोनाळ पण तुझं गाव आहे, वरवटी पण तुझं गाव आहे, फायनली म्हणजे नेमकं गाव कुठलं आहे तुझं तुम्ही म्हणत असता. तर दोन्ही गावं आहेत. वरवट्टी हे आमचं मेन गाव आहे, म्हणजे जिथं बाबा राहत होते. नंतर बाबा आले सोनाळला, मग आमचं लग्न वगैरे इकडं झालं, इथंच राहिलो आम्ही. परत तिकडं वरवट्टी म्हणजे की तिकडं गेलेलंच नाही. असंच कधीतरी लक्ष्मीसाठी नैवेद्य घेऊन आम्ही जात असतो. सोनाळहून आम्ही परत कमलनगरला आलो. म्हणजे असं तीन वेळा आमची जे आहे ना अदलाबदल झालेली आहे गावांची, पण मेन गाव आहे ते वरवट्टीच. तर जाता जाता गॅरेजमध्ये थांबलेलो होतो, म्हणजे दिनेश काहीतरी कामात होता, तर त्याला चावी देऊन परत कारच्या टायरमध्ये हवा पण कमी झालेली होती, ती पण भरून घेतलं. परत डिझेल भरलेलं आहे आणि आता आम्ही जायला निघालेलो आहोत. आता आलेलो आहोत आम्ही भालकीला आणि इथं काही फळं वगैरे घेतलं. परत मकाचं कणीस घेतलेलं आहे जे उकडलेलं आहे, म्हणजे भाजण्यापेक्षा उकडलेलं कणीस मला खूप आवडतं. तर गरमागरम मकाचं कणीस इकडं आम्ही एन्जॉय करत आहोत. तर या सगळेजण मकाचं कणीस खायला बाबालाही देत होतो, पण त्यांना चावत नाही आहे म्हणत आहेत ना गं, तरी पण थोडंफार आम्ही दिलेलं होतं. तर आता आम्ही कणीस एन्जॉय करत करत जात आहोत. म्हणजे सगळ्यासोबत असलो ना बोलण्यामध्ये वेळ कसा जातो अजिबात कळत नाही आहे. खूप एन्जॉय करत आम्ही गेलेलो होतो. म्हणजे हिरवळ वातावरण आणि छान अशी ताजी फ्रेश हवा. तर आता आम्ही जात आहोत गावाकडे आणि जिथं आम्ही मकाचं कणीस घेतलेलं होतं तिथेच आम्ही काही फ्रूट पण घेतलेले आहेत. म्हणजे आता काकाच्या घरी जायचं आहे आणि काकूची तब्येत यावेळेस तब्येत ठीक नाही आहे त्यांची, काकूलाही भेटण्यासाठी जायचं आहे, म्हणून आम्ही अगोदरच फ्रूट घेतलेले आहेत. तर आम्ही फायनली गावात येऊन पोहोचलेलो आहोत आणि लक्ष्मी मातेच्या मंदिरात आलेलो आहोत. तर इकडं तुम्ही बघू शकता समोर छोटंसं मंदिर जे आहे ना ते लक्ष्मी मातेचं आहे. म्हणजे हे मंदिर आहे शेतामध्ये. तर हे बाबांचं गाव आहे. इथं आल्यानंतर बाबांच्या सगळ्या अगोदरच्या आठवणी ताज्या होतात. तेच म्हणत आहे बाबा की इथं या शेतात आम्ही अगोदर काम करायचो, त्या शेतात काम करायचो. म्हणजे इकडं सगळी जी शेती दिसत आहे ना ती सगळी आमचीच आहे, पण आमचं इकडं येणं जाणं आता नाही आहे. त्यामुळे आमचं शेत जे आहे आता जे शेती आहे आमची ते सोनाळमध्येच आहे. म्हणजे आमचा परिवार खूप मोठा आहे. बाबांचे तिघं भाऊ आहे जे इथं राहतात गावाकडे वरवटीमध्ये आणि बाबा एक सोनाळमध्ये राहतात. म्हणजे हे चौघं भाऊ आहेत. तर खूप मोठी फॅमिली आहे आमची. फक्त कधीतरी अधूनमधून आम्ही येत असतो. तर असो फायनली आम्ही लक्ष्मी मातेच्या मंदिरात येऊन पोहोचलेलो आहोत आणि अगोदर ही जी फुलं वगैरे पडलेली आहेत बघू शकता इकडं, ते सगळं मी काढत आहे. म्हणजे अगोदर जी पूजा झालेली आहे ते असंच टाकलेलं आहे. म्हणजे बांगड्या आहेत, ब्लाऊज पीस आहेत, सगळे सगळं मी व्यवस्थित घडी घालून ठेवलं आणि पूर्ण मंदिर मी अगोदर स्वच्छ करून घेतलेलं आहे. खूप सारी फुलं हे ते सगळं पडलेलं होतं. परत इकडं जे लक्ष्मी मातेचे जे म्हणजे हे ठेवलेले आहेत ना मूर्त्या जे छोट्या छोट्या, त्या सगळ्या मी व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. इकडं काही लोटके वगैरे ठेवलेले आहे जे पाण्याचे आहेत, आंबलीचे आहेत, सगळे मी काढलेले आहेत. आणि इकडं पूर्ण मंदिर रिकामं करून घेतलं आणि अगोदर मी स्वच्छ करून घेत आहे. बघू शकता खूप सारी फुलं, अगरबत्तीचे काड्या हे ते खूप सारं पडलेलं होतं. तर अगोदर मी पूर्ण मंदिर जे आहे ना स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि मगच पूजा करायला सुरुवात करणार आहे. तोपर्यंत इकडं पूजाला सांगितलं की सगळी पूजेची सामग्री काढून दे. बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे आणि छान अशी गारगार हवा, म्हणजे आपण दिवसभर घरी घरी घरीच असतो. अशा पद्धतीने कधीतरी बाहेर आलं नाही, खुल्लं वातावरण आणि ताजी फ्रेश हवा आणि शेताकडचं तर वातावरण खूप छान असतं, खूप छान वाटत होतं.
तर इकडं पूजा सगळी पूजेची सामग्री काढून देत आहे, तोपर्यंत मी लक्ष्मी मातेचं जे आहे ना पूजन करून घेत आहे. तर अगोदर तर मी लक्ष्मी मातेची मूर्ती पाण्यानं धुवून घेतलेली आहे आणि लक्ष्मी माता आहे शेंदुराची. तर इकडे शेंदूर घेतलेला आहे, म्हणजे दोन प्रकारचं शेंदूर आहे. थोडंसं शेंदूर पूजानं पण आणलेलं होतं, म्हणजे जे गावाकडून आणलेलं होतं, आणि थोडं शेंदूर आम्ही इथंच घेतलेले वरवटीमध्ये. तर हे शेंदूर छान आहे आणि जे गावाकडनं आलेले तिथं शेंदूर व्यवस्थित भेटत नाही, तर थोडासा कलर वेगळा होता त्याचा. तर काही नाही, दोन्ही शेंदूर मी एकत्र केलं, तेल टाकलेलं आहे यामध्ये, छान मी मिक्स करून घेतलं आणि हे शेंदूर मी इकडे लक्ष्मी मातेच्या मूर्तीला लावत आहे. म्हणजे जे छोट्या छोट्या इकडं मूर्त्या दिसत आहेत ना, सगळ्या मूर्तीला अशाच पद्धतीने मी शेंदूर लावलेला आहे. नंतर इकडं हळदी कुंकू एका ताटलीत मी काढून घेतलेला आहे, म्हणजे नैवेद्य दाखवण्यासाठी एक मोठी ताट मी आणलेलीच होते. आणि तांदूळ, साखर, परत तेल, तूप सगळं मी आणलेलं आहे. म्हणजे शेंदूर लावण्यासाठी तेल लागणार होतं आणि दिवा जे लावणार आहे मी ते तुपाचा लावणार आहे, त्यासाठी तूप आणलेलं आहे. तर इकडे पूजा मला सगळं काढून देत आहे आणि मी लक्ष्मी मातेचं पूजन करत आहोत. म्हणजे दोघींना मंदिरामध्ये बसता येणार नाही, मंदिर छोटं आहे, त्यामुळे पूजा बसलेली आहे बाहेर आणि सगळं मला काढून देत आहे. कारण दार एकदम छोटंसं आहे, फक्त एकच व्यक्ती एका वेळेला त्यामुळे म्हणजे पूजा करू शकतो. अशा पद्धतीनं छोटंसं मंदिर आणि छोटंसं दार आहे. तर इकडं तुपाचा दिवा अगोदर मी प्रज्वलित करत आहे, परत तेलाचा म्हणजे पूजानं तेलाचा जे दीपक आहे ते घेऊन आलेले आहे, ते पण मी वेगळं एक ह्याच्यात केलेलं आहे. म्हणजे तुपाचा आणि तेलाचा दिवा एकत्र लावायचा नसतो. तर इकडं फुलाचा हार पण आम्ही इथंच घेऊन आलेला आहे. तर अगोदर तर मी हळदी कुंकू चंदन देवीला वाहिलेला आहे, फुलाचा हार वाहिलेला आहे, वस्त्रमाळ मी करून आणलेले, वस्त्रमाळ ही मी देवीला वाहिलेली आहे. आणि इकडं लाल फूल जे लक्ष्मी मातेचं फेवरेट आहे, अतिप्रिय आहे लक्ष्मी मातेला लाल फूल, तर फूल वाहिलेलं आहे. आणि काही मी स्वास्तिकची फुलं आणलेली होती, परत इथं पण झाड आहे मंदिरामध्ये, तिथली पण ताजी ताजी फुलं आम्ही घेतलेली आहे. देवीला फुलं वाहिलेली आहेत. पूजाला म्हणलं तोपर्यंत आंबील आणि पाणी काढून दे लोटक्यामध्ये, तर काढून दिलेले पूजन केलेलं आहे. तर पाणी एकीकडे, आंबील एकीकडे मी ठेवलेलं आहे. अशा पद्धतीनं लक्ष्मी मातेचं पूजन मी केलेलं आहे. आता ओटी भरू. तर इकडे दोन ब्लाऊज पीस आणलेले आहेत, तर ब्लाऊज पीस आम्ही अशा पद्धतीने ठेवल्या. गहू मी यावरती ठेवलेले आहेत, म्हणजे असं म्हणलं जातं तांदूळ घ्यायचे नाहीत, गव्हाचीच ओटी भरायची असते. तर इकडं गहू ठेवले, यावरती सगळी ओटीची सामग्री मी ठेवलेली आहे, जसं खारी, खोबरं, हळदीचं खोंब आहे, सुपारी आहे, सगळं मी ठेवलेले, बदाम आहेत आणि हिरव्या बांगड्या. तर अशा पद्धतीने मी देवीची ओटी भरलेली आहे. आता ठेवूया नैवेद्य आणि फळामध्ये केळी आणलेली आहे, केळी ठेवलेली आहे, नारळ ठेवलेला आहे, जे जी इथं सामग्री ठेवलेली आहे सगळ्याची मी हळदी कुंकू लावून पूजन करून घेतलं. आणि पूजानं ओटीसाठी तांदूळ आणलेले होते, तर मी गव्हाची ओटी भरलेली आहे, थोडीशी तांदूळ मी इथं साईडला ठेवलेले आहेत. म्हणजे असं म्हणलं जातं की तांदळाची ओटी न भरता गव्हाचीच ओटी भरावी. इकडे धूपही मी लावून घेतलेला आहे, अगरबत्त्या लावलेल्या आहेत आणि सगळ्यांची पूजा करून मी फुलं वाहिलेली आहेत. तर अशा पद्धतीने मी लक्ष्मी मातेचं पूजन केलेलं आहे. आता नैवेद्य दाखवूया. तर नैवेद्यही म्हणजे पूजानं सगळं काढून ठेवलेलं आहे. तर इकडं बघू शकता तेलचे आहेत, फळं आहेत, परत सपकरण हे सगळं ठेवलेले. पूजानं पण नैवेद्य करून आणलेलं आहे. मी ज्वारीचे फळं केलेले आहेत, पूजानं गव्हाचे फळं केलेले आहेत. तर फळंही मी अशा पद्धतीने समोर ठेवलेले आहेत. परत जे जे नैवेद्य थाळीमध्ये बनलेलं आहे सगळं मी समोर ठेवलेलं आहे अशा पद्धतीनं. आणि जोपर्यंत मी पूजन करत आहे, नैवेद्य दाखवत आहे, तोपर्यंत बाबा आणि दिनेश पप्पा दोघंजणही गेलेले आहेत. तिथं कुठेतरी म्हणजे आयुर्वेदिक पाला आणण्यासाठी गेलेले आहेत. तर केव्हापासून गेलेले, माझी पूजाच कंप्लीट झाली आणि हे आत्ता आलेले आहेत. म्हणजे आरती करायची होती, त्यांचाच वेट मी करत होते. म्हणजे पूजन केलं मी आणि हे आल्यानंतरच आम्ही आरती केलेली आहे. तर इकडं नारळ घेतलं, नारळावरती कापूर ठेवलेलं आहे. असं म्हणतात की नारळावरती कापूर ठेवू नये, पण आता इथं काहीच ऑप्शन नव्हतं. म्हणजे घरामध्ये सगळं असतं, कापूर लावण्यासाठी एक वेगळं जे आहे ना निरांजन असतो आपल्याकडे, पण इथं काही मी ते इतकं आणलेलं नव्हतं, त्यामुळे नारळावरतीच कापूर इकडं लावलेला आहे. आरती आम्ही करून घेतली देवीची आणि नारळ ओवाळलेला आहे आणि देवीचं मनोभावे दर्शन करून घेतलं आणि सगळ्यांनी आम्ही परिक्रमा घातलेली आहे. आणि थोडा वेळ आम्ही इथं बसलेलो होतो. म्हणजे खरंच खूप छान वाटत होतं. असं वाटत होतं की आज घरी जाऊच नाही, इतकं छान असं फ्रेश वाटत होतं. म्हणजे घरातल्या वातावरणामध्ये आणि इथल्या वातावरणामध्ये खूप फरक आहे, खूप छान वाटत होतं. तर थोडा वेळ आम्ही बसलो, फोटोशूट झाला. परत तिथं शेतामध्ये आम्ही एक फेरी घातलेली आहे, म्हणजे ऊस वगैरे लावलेलं होतं इकडं. तर आता आलेलो होतो आम्ही. तर आता फायनली आम्ही जायला निघालेलो आहोत. म्हणजे आणखीन आम्ही कमालनगरला जात नाही आहे, आता जायचं आहे काकांच्या घरी. काकूंची तब्येतही ठीक नाही यावेळेस, तर काकूंनाही भेटणं बोलणं होईल, परत सगळ्यांचीच भेट होईल. कारण सारखं सारखं तरी गावाकडे येणं होत नाही आहे, कुण्यातरी निमित्तानंच आपण येत असतो. कुठला तर कार्यक्रम आहे किंवा आषाढ महिना आणि काही पूस महिना आहे, दोन महिन्यामध्ये आम्ही येत असतो देवीला नैवेद्य घेऊन, तेव्हाच आमची भेट होत असते. तर इकडे सगळ्यांचा फोटोशूट वगैरे झालेला आहे, म्हणजे एक आठवण म्हणून आपल्या मेमोरीसाठी व्हिडिओ फोटो जे आहेत ना ते होत असतात. तर आता आम्ही निघालेलो आहोत काकाच्या घराकडे. तर काकांच्या घरामधला काही मी व्हिडिओ वगैरे बनवलेला नाही, कारण काकूंची तब्येत ठीक नव्हती. तर सगळ्यांशी भेटणं बोलणं झालेलं आहे आणि आमचं जेवण पण तिथं झालेलं आहे. म्हणजे आरामात एक दोन ते तीन तास आम्ही घरीच थांबलेलो होतो. तर सगळ्यांशी भेटून बोलून निघण्यासाठी आम्हाला तिथं साडेचार वाजलेले होते. तर फायनली आम्ही आता घरी येऊन पोहोचलेलो आहोत. तर घरी येता येता एक तास तरी आम्हाला लागलेला आहे. म्हणजे आता टायमिंग सांगेन तर पावणे सहा वाजलेले आहेत इव्हनिंगचे. तर आम्ही घरी आलेलो आहोत. सगळेजण पिशव्या वगैरे काय काय आता आहे, परत काही मी झाडं पण घेऊन आलेली आहे. म्हणजे तिथं काकांच्या घरामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली होती, जी कुंड्यामध्ये लावण्यासाठी मी आणलेली आहे. तर ती झाडं सगळं घेऊन आलेलं आहे. आता काही ती झाडं लावणं होणार नाही आहेत, तर उद्याच त्याचा मुहूर्त लागणार आहे, कारण आता यांना घाई गडबड आहे गॅरेजला जायची. तर अगोदर मी दार काढते आणि यांच्यासाठी सगळ्यांसाठी चहा बनवते. म्हणजे आता प्रवास करून खूप थकवा येतो, मला तरी येतो. म्हणजे आल्यानंतर कुठलंच काम करायचं मन होत नाही, काय इतका त्रास होतो समजत नाही का. दररोज आपला प्रवास होत नाही, कधीतरी होत असतो त्यामुळे होत असेल. कुठेतरी बाहेर म्हणजे घरामध्ये इतकी कामं असतात तर कसलाच त्रास होत नाही, आणि कुठेतरी बाहेर जाऊन आलो, फिरून आलो की मग लगेच त्रास व्हायला सुरू होतो. अंगदुखी, पायदुख, हे दुख <laughs> चालूच असतं, कुठलंच काम करायचं मन होत नाही. तसंच आहे. तर अगोदर इकडे चहा बनवत ठेवलेला आहे, तर पूजा सगळ्यांना चहा देत आहे.
तोपर्यंत मी सगळ्यांसाठी पाणी दिलं आणि हे जात आहे तर यांचं आवरून दिलेलं आहे. म्हणजे काहीतरी भेटत नाही असं त्यांचं सुरूच असतं. परत ते पिशव्या जे आणलेले आहेत ते पण मी काढलेले आहे. काकूनं खार पण दिलेलं आहे, म्हणजे लोणचं दिलेलं आहे आंब्याचं, ते पण जे पूजाचा आणि माझा डबा एकत्र ठेवला होता, सगळं मी पिशवीतलं प्रसाद ते सगळं काढून पूजाला दिलेलं आहे. तर आता थोड्या वेळात यशवंत आणि पूजा पण जायला निघतील. आणि इकडं खाली आंबड्याची भाजी खूप सारी घातलेली आहे आणि यांना घाई गडबड खूप चहा घेतला की नाही निघालेले आहेत. तर असं म्हणजे दिवसभर आज दिनेशच आहे दुकानाकडे, म्हणजे जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे तो पण आलेला नाही आणखीन, एक्झाम आहेत म्हणून गेलेला आहे, आणखीन त्याचा पत्ता नाही, म्हणजे आठ दिवस झालं तो नाही आहे. तर दिनेशवरती एकट्यावरतीच गॅरेज आहे आज, तर घाई गडबडीने हे पण गेलेले आहेत. आणि आता पूजा आणि यशवंत हे पण जायला निघालेले आहेत. तर इकडं आंबड्याची भाजी पाहिजे होती पूजाला, तर आंबड्याची भाजी आम्ही घेऊन येत आहोत. <laughs> म्हणजे घाई गडबड यांना पण खूप आहे, आज दिवसभर इकडं जायचं, आजचा दिवस असाच गेलेला आहे सगळ्यांचा. तर इकडे आंबड्याची भाजी थोडीफार मी दिलेली आहे. तर आता हे पण जायला निघालेले आहेत. आता राहिले आहेत पुढची कामं, म्हणजे कपडे वगैरे मशीनला लावायचे आहेत, भांडे खूप सारे झालेले ते पण जमा करायचे. तर असं ताईंनो हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.